गेली. गेलं बघा वराड ते पुण्यापर्यंत गेलं. गज भरली या कॉलनी. संध्याकाळी 6चं लग्न. तुम्ही चाललाय चालत जावा काकू.
Bye bye.
हा का बाय बाय केलाय काकूने आमच्या. काकू आलत्या, काकांना बसवाय. होय काका काकू. तर चला मला जायचंय क्लासला. पोरं पण गेली, गाडी बघितली की पोरांना आलं रडायला, पोरं पण गेली, त्यामुळे मला काय व्हिडिओ काढता आला नाही. तर चला मी दरवाजा लावते. अगं मी चालली क्लासला, फोनवर फोन तिथनं म्हटलं चला. गेली यथागत. तर का बस पण गेली, दिसते का नाही काय माहिती, थांबा दाखवते. सगळं आली आली का झाडात आली का पांढरी निळी. तर पुण्याला लग्न आहे संध्याकाळी 6 वाजता. <laughs> गेली. तर चला 3 वाजलेत, उशीर झालाय. चला असंच म्हटलंच. त्यांनी निघाले की त्यांच्या मागं करणला वाटलं मला बी जावं, करण निघाले चिवला वाटलं मला बी निघावं. आता एक एक सीटाची जागा, मग जागा होती म्हणून दादाला पाठवलं. तर चिव लागली कालवा कराय. कशाच काय आता येस तोपर्यंत बघा पोरं जरा टेन्शनच. कुठं निघालं पप्पा की त्यांच्यासोबत त्यांना वाटतं जायलाच पाहिजे. आणि मी जरी कुठं निघालं तरी माझ्या मागे लागतात. घरी जरी माणसं असली तरी म्हणणार आम्हाला यायचंच आहे. <laughs> असलं पोरांचं आमच्या काम आहे. पण माझ्यापेक्षा त्यांच्या पप्पांची त्यांना पप्पांसंग त्यांना लय जाऊ वाटतं, फिरू वाटतं. तर इतकं फिरवतात इतकं फिरवतात तरी पोरांचं काय पोट भरत नाही. तर काय नाही, चालली क्लासला. 3 वाजलेत, फोनवर फोन यायला लागलेत. चला असंच काढला व्हिडिओ, तोपर्यंत बाय.